ए, ते पोरांच्या पाड्याक जमवता धावतास कित्याक रे?
बस.
हा.
हे काय म्हणतात ते?
बघूया तरी चल.
चल. असं काय त्या पाडो माहित नाही का काय पाडो?
नाजाडे झाले ना, आता खंय जातास?
अहो, नादवड्यात आता झाली बैलगाडी शर्यत, आता शिडवण्यात हा पहिलाच वर्ष आहे त्यांचा बैलगाडा शर्यतीचा.
आणि ओयो बैलगाडी स्पर्धा कोणी भरवलेलं माहित? रवींद्र बाळा जठार आणि श्री देव गांगो रवळनाथ मंडळ शिडवणे. समजला काय?
अहो, ही बैलगाडी शर्यत कधी आहे तुमका माहित हा? पंचवीस फेब्रुवारी सकाळी दहा वाजता चालू होतो ल्यो.
आणि खंय माहित आहे स्पर्धा? गांगेश्वर मंदिर, शिडवणे, तालुका कणकवली आणि जिल्हा सिंधुदुर्ग. ही साधी सुधी स्पर्धा नाही हा, राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय बैलगाडी स्पर्धा असं समजलं काय?
ह्यात काय आहेत ना, अशो मोठे मोठे ना ढाली होत.
अशो घनगाव बघला आम्ही.
हो, तो ढाली बघून आमचे डोळे फिरले हो.
चला.
शिडवण्याक जातास ना, मग जावा जावा.
यंदा शर्यत आम्ही जिंकतला बघा.
चल चला चल, ह्यांच्यावर काय नाटक लागलं, चल आपल्या जिंकायची प्रॅक्टिस करू.